श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तुम्ही सुद्धा श्रावणी सोमवारचं व्रत करताय, उपवास करताय तर अवश्य पाळा हे दहा नियम, तरच व्रताचे पूर्ण फळ मिळेल. तर सोमवारच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावणातले प्रत्येक दिवस महत्त्वाचे असतात, पण त्यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. कारण श्रावणातल्या सोमवारी केलेली पूजा, केलेले व्रत याचे तात्काळ फळ मिळते अशी मान्यता आहे. यावर्षी श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून सुरू होणार आहे आणि दोन सप्टेंबरपर्यंत असणार आहे. या एकूण महिन्यामध्ये पाच सोमवार असणार आहेत. तर या श्रावणातला पहिला श्रावण सोमवार हा पाच ऑगस्ट रोजीच असणार आहे. श्रावण महिन्यात श्रावण सोमवार, मंगळागौरी व्रत आणि हरियाली तीज यासारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर जल अर्पण करावे, त्यानंतरच काहीतरी खावे. संपूर्ण श्रावण महिना हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. महिलाबरोबरच हे व्रत पुरुषसुद्धा पाळू शकतात. बांगड्या हा महिलांच्या शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, त्यामुळे माता गौरी तुमच्यावर प्रसन्न होईल. श्रावण महिन्यातील दिवसामध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे, तसेच दान करावे. त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घायुष्यासह अखंड सौभाग्य प्रदान करते. श्रावण महिन्यात मेहंदी लावणे देखील खूप शुभ मानले जाते, म्हणून या श्रावण महिन्यात आपण एकदा तरी मेहंदी लावली पाहिजे. तर त्यामध्ये तुम्ही नागपंचमीच्या सणाला वगैरे मेहंदी लावू शकता. तसेच रक्षाबंधन असेल यासुद्धा सणाला तुम्ही म्हणजे श्रावण महिन्यातील एका तरी सणाला तुम्ही मेहंदी लावू शकता. महादेवाला भोलेनाथ असेही म्हणतात, कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे सोपे आहे. महादेवाचे सुख पाहून माता गौरीसुद्धा खूप आनंदी होतात. त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवाचे स्तोत्र गायले पाहिजेत. यामुळे महिलांना शिव आणि गौरी अशा दोघांचाही आशीर्वाद मिळतो. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. जर राग आला असेल, जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, त्यामुळे तुमचा राग शांत होईल. तर श्रावण सोमवारी काय करावे? या दिवशी उपवास ठेवावा, एकाच वेळी जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकदाच मीठमुक्त अन्न खावे. उपवासाच्या वेळी फळांचे सेवन करावे.
या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षदा, पंचामृत, सुपारी, फळं, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी. पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करावा. या दिवशी शिवाचे मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा या सर्वांचे अधिकाधिक पठण किंवा श्रवण करावे. गरिबांना अन्नदान करावे, जमेल तेवढे दान करावे. श्रावण सोमवारी काय करू नये? या दिवशी शिवाला केतकीची फुले, लाल फुले अर्पण करू नयेत. हळद, कुंकुम, सिंदूर किंवा रोळी हे देखील अर्पित करू नये. तसेच तुळससुद्धा शिवलिंगावरती अर्पण करू नये. शिवासमोर टाळ्या वाजवू नये. या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नये. केस किंवा नखे कापू नये. कोणाचाही अपमान करू नये. कोणत्याही जीवाला त्रास होईल असे आपले वर्तन नसावे. तर अशा काही छोट्याशा गोष्टी आहेत, तुम्ही त्या श्रावण महिन्यामध्ये करू नये. तर अवश्य या चुका टाळल्या पाहिजेत किंवा या नियमांचं पालन करून आपण श्रावण महिना संपूर्ण हे व्रत केलं पाहिजे. श्रावणामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारे श्रावण पाळला जातो. काही लोक संपूर्ण श्रावण महिना उपवास करतात, तर काही लोक फक्त श्रावण महिन्यातले श्रावणी सोमवारीच उपवास धरतात. खरं तर उपवास हा प्रत्येकाने धरावाच व सिद्धीसही न्यावा. म्हणजे शरीर, मन व आत्मा यांच्या शुद्धीसाठी आणि सिद्धीसाठी उपवास हा महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्या दिवशी आपण कोणतंही व्रत करत असतो त्या दिवशी आपण आपल्या मनाचं सुद्धा व्रत केलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर कोणाबद्दलही या दिवशी वाईट बोलू नये. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट विचार येऊ देऊ नयेत किंवा घरामध्ये वादविवाद होत असतील, भांडणतंटा होत असेल तर या दिवशी असे होऊ नये याची काळजी घ्यावी. तसेच आपले आचरण या दिवशी शुद्ध असावे. कमीत कमी व्रताच्या दिवशी तरी आपण हे नक्कीच टाळलं पाहिजे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यात जे भक्त शिवशंकराची अंतःकरणापासून पूजा, उपवास करतात त्यांच्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात. तर जे लोक श्रावणी सोमवारचं व्रत करणार आहेत तर त्या लोकांनी सकाळी भगवान शिवशंकराची अगदी मनोभावे पूजा करावी. त्यांच्यावरती बेलपत्र अर्पण करावे. उपवासाच्या दिवशी दुपार तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये फळे दु- किंवा दूध घेऊ शकता. जी फळे उपवासाला चालतील ती तुम्ही उपवासादरम्यान ताजी फळं घेतली पाहिजेत किंवा दुधाचा समावेशसुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. तसेच नारळ पाणी वगैरे सुद्धा तुम्ही या दिवशी घेऊ शकता. बऱ्याच भागामध्ये श्रावणी सोमवारला भगर किंवा साबुदाणा खिचडी खाल्ली जात नाही. तर बघा, बऱ्याच भागामध्ये ही पद्धत अजूनसुद्धा रूढ आहे. आमच्या भागामध्ये सुद्धा श्रावणी सोमवारी भगर, साबुदाणा खिचडी ही खाल्ली जात नाही किंवा वेफर्स वगैरे असतील तर हे सुद्धा खाल्लं जात नाही. तर त्याऐवजी तुम्ही साबुदाण्याची गोड खीर बनवून खाऊ शकता. तुम्ही फळे, दूध याचं सेवन करू शकता.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर सोमवारच्या उपवासाला मीठ घातलेले पदार्थ हे उपवासाला चालत नाहीत. पण लक्षात ठेवायचं आहे, वरई वरईचे तांदूळ म्हणजेच भगर किंवा साबुदाणा खिचडी ही अजिबात खायची नाही. ही आमच्या भागामध्ये तरी खाल्ले जात नाही. तसेच तुमच्याकडं थोडीफार पद्धत ही वेगळी असू शकते, तर त्या पद्धतीनुसार तुम्ही काय खाऊ शकता किंवा काय नाही खाऊ शकत हे तुमच्या भागातील पद्धतीवर नुसार तुम्ही हे हे व्रत करावे. ज्या लोकांनी श्रावणी सोमवार केला असेल त्यांनी प्रदोषकाळी किंवा सायंकाळी हा उपवास सोडला तरीही चालेल. म्हणजे सकाळी आणि दुपारी तुम्ही काहीतरी हलका आहार घ्या आणि सायंकाळी आपण सात्विक जेवण करून उपवास सोडला तरीही चालेल. या व्रतामध्ये बऱ्याच भागामध्ये कांदा लसूण सुद्धा खाल्ला जात नाही. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते. आमच्याकडे कांदा लसूण खाल्ला जातो असं काही नाही, पण बऱ्याच भागामध्ये कांदा लसूण सुद्धा खाल्ला जात नाही. तर तुम्ही अशा वेळी कांदा लसूण न घातलेल्या पदार्थांनी सुद्धा उपवास सोडू शकता. पण मांसाहार आणि मद्यपान हे पूर्णपणे आपण या दिवशी टाळलं पाहिजे. पूर्ण महिनाभर मांसाहार हा केला जात नाही किंवा कांदा लसूण पूर्णपणे महिनाभर न पाळता फक्त श्रावण सोमवारी सुद्धा सायंकाळी तुम्ही उपवास सोडताना कांदा लसूण विरहित थाळी जेवण करावं. पण मात्र श्रावण सोमवार सोडताना तुमच्या आहारामध्ये सात्विक जेवणाचा समावेश असला पाहिजे. आमच्याकडे श्रावण सोमवार सोडताना महत्त्वाचा पदार्थ खाल्ला जातो तो म्हणजे मुळा. बऱ्याच भागामध्ये सोमवार सोडताना त्यांच्या ताटामध्ये मुळा हा असतोच. तसेच आमच्याकडे सोमवार सोडताना अजून महत्त्वाचे पदार्थ बनवले जातात ते म्हणजेच वरण भात, मुळा, शेपूची भाजी, चपाती, त्याचबरोबर एखादी तिखट भाजीसुद्धा असू शकते. तर अशा प्रकारे सोमवार सोडताना तुम्ही हलका आणि सात्विक आहार घ्यावा. सोमवारी कडधान्याचा जरी जेवणामध्ये समावेश केला तरी रात्री कडधान्य खाल्ली जात नाहीत. खाल्ली तरी ती पचायला जड असतात, त्यामुळे ती खाल्ली जात नाहीत. त्याचबरोबर आपला दिवसभर उपवास असतो, त्यामुळे रिकाम्या पोटी आपण असे जड पदार्थ खाणे आपल्या शरीराला चांगले नाही. तर तुम्ही सुद्धा सोमवार सोडताना याच आहाराचा नक्की समावेश करा. पण या दिवशी चुकून सुद्धा सोमवार सोडताना आहारामध्ये तामसिक अन्न किंवा मद्यपान करू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा. तसेच तुम्ही आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, जेणेकरून असे छान छान नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.